नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या सुंदर व्हिडिओमध्ये. तर ना आजच्या व्हिडिओमध्ये ना काहीतरी आपण मैत्रीवर बोलूया. तसं तर या मैत्रीला काही विशिष्ट दिवसाची वगैरे काही गरज नाही आहे, पण तरी त्या निमित्ताने का होईना आज म्हटलं चला काहीतरी तर आपण मैत्रीवर बोलूया. तर ना मैत्री हा शब्द ना जरी छोटा असला तरी त्याची व्याप्ती माहिती आहे का खूप मोठी आहे. ते म्हणतात ना, मूर्ती लहान पण कीर्ती महान, तसंच काहीसं ना या मैत्रीच्या बाबतीत असते. मैत्री म्हणजे असते तरी काय हो, जीवनाच्या ना प्रवासात एक गवसलेली सुंदर वाट म्हणजे मैत्री. मी आहे ना सोबतीला असे म्हणणारी एक हळूवार साध म्हणजे मैत्री. जिथे ना हसायला मिळते आपल्याला खळखळून आणि बोलायला मिळते भरभरून, अशी असते ती मैत्री. पण ना तिथे औपचार औपचारिकतेला कोणताच वाव नसतो, न कुठलीच तिथे फॉर्मॅलिटी असते. जीवनात आपण जरी वाट चुकलो ना तरी आपल्या हाताला धरून आपल्याला योग्य वहिवाट दाखवेल ती असते मैत्री. आपण जेव्हा आनंदात असतो ना तेव्हा आपल्या आनंदात आपल्याला हसायला साथ करते ना ती असते मैत्री. आणि दुःखात आपले अश्रू पुसायला जे हात सरसवतात ना ती असते मैत्री. मैत्री ही हक्काची ना अशी एक जागा आहे की जिथे आपण मन मोकळं करू शकतो. मैत्रीच्या ना या जगात भरभरून जगायला मिळतं आणि खळखळून हसायला मिळतं. मैत्रीला ना ना कुठलं जात पात धर्म बंध याचं कुठलंच तिला बंधन नसतं. मैत्री ही काही गरिबी श्रीमंती पाहून होत नाही, तर ती नकळतच होते, ती असते मैत्री. आपल्या रक्ताच्या नात्यापेक्षाही ना कधीकधी आपल्याला मैत्रीचं नातं खूप हवं हवंसं वाटतं, कारण ना या मैत्रीच्या नात्याला कुठलेच मानादानाचे बंधन असतात. या मैत्रीच्या नात्याला ना रुसव्या फुगव्याची ना किनारही नसते, असते ती फक्त आणि फक्त निव्वळ मैत्री.
ही मैत्री आहे ना नदीच्या वाहत्या पाण्यासारखी असते, स्वच्छ, निर्मळ, अगदी खळखळून वाहणारी. मैत्री ही फुलांच्या सुगंधासारखी असते, सतत दरवळणारी. मैत्रीचा हा बंध इतका पक्का का असतो बरं? कारण ना या मैत्रीच्या बंधामध्ये ना कोणी सख्खा, ना चुलत, ना कोणी मावस, ना सावत्र अशी ना नात्याची गुंतागुंतच या मैत्रीच्या ना बंधामध्ये नसते. म्हणून ना मैत्रीचा सहवास नेहमी सुखद आणि आनंद देणारा असतो. मैत्रीच्या ना या शब्दामध्ये वजन खूप आहे. मैत्रीच्या या शब्दात वजन खूप आहे, पण ना त्या वजनाचं कधी ओझं वाटत नाही. मैत्रीनं इंद्रधनुष्याचे सात रंग. मैत्री म्हणजे इंद्रधनुष्याचे सात रंग. इंद्रधनुष्यात जसे सात रंग सामावलेले असतात आणि त्यातनं एक एक सुंदर असा इंद्रधनुष्य तयार होतो ना, त्या प्रत्येक रंगाचं कसं ना स्वतंत्र अस्तित्व असते, प्रत्येकाची ना छटा वेगवेगळी असते, तरी पण ते रंग एकमेकात जेव्हा सामावतात त्यावेळी कसं ना सुंदर इंद्रधनुष्य तयार होतो. तसंच ना या मैत्रीचं आहे. या मैत्रीच्या इंद्रधनुष्यामध्ये सुद्धा माहिती आहे का, प्रत्येकजण वेगवेगळा आहे, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, प्रत्येकाचं राहणीमान वेगळं, प्रत्येकाचं स्वतंत्र अस्तित्व आहे. पण ते जेव्हा मैत्रीत येतात ना तेव्हा एकत्र सामावले जातात. जसे त्या इंद्रधनुष्याचे सात रंग कसे सामावतात ना, तसे या मैत्रीमध्ये सुद्धा हे सात रंग सामावून जातात आणि तीच असते मैत्री. तर मित्रांनो, अशी ही मैत्री हिची नेहमी जपणूक करा, तिला जोपासा, तिला गोंजारा आणि त्या मैत्रीच्या सहवासात घालवलेले सुखद क्षण नेहमी आपल्या हृदयात सामावून ठेवा. कारण ना हे क्षण जेव्हासुद्धा आपण आठवू तेव्हा ते आपल्याला आनंदच देणार आहे. त्यामुळे अशी ही आपली मैत्री नेहमीसाठी जोपासा, तिचा आदर करा. खूप सुंदर असे क्षण असतात हे, खूप सुंदर वेळ या मैत्रीमध्ये आपण आपला दिलेला असतो, तर नक्कीच तिची जपणूक करा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मी माझे मैत्रीविषयीचे विचार मांडलेले आहे. ते तुम्हाला जर आवडले असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. तुमचा तुमचीसुद्धा मैत्रीची व्याख्या मला तुम्ही कळवू शकता.
जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच एक लाईक नक्की करा. धन्यवाद.